पूर निवडणुकीच्या संदर्भामध्ये महाविकास आघाडीमधले जे घटक पक्ष आहेत त्या सगळ्या पक्षाचे प्रमुख यांनी आपापली भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे. आमच्या दृष्टीनं कराड आणि मलकापूर नगरपालिका ही काँग्रेसच्या हातामध्ये असायला पाहिजे किंवा महाविकास आघाडीच्या हातामध्ये असायला पाहिजे, अशा पद्धतीचं प्लॅनिंग आम्ही नजीकच्या निवडणुकीच्या माध्यमातून करणार आहोत. याच्यामध्ये तिकीट वाटप करत असताना हे सगळे घटक पक्ष बरोबर घेऊन आम्ही सर्वांना बरोबर घेऊन समान संधी देण्याचा प्रयत्न, सर्वांना योग्य न्याय देण्याचा प्रयत्न, सर्व समाजातील घटकांना बरोबर घेऊन येण्याचा प्रयत्न आणि सर्वांच्या सामोपचारानं ही निवडणूक कशी शांततेनं पार पडेल या दृष्टिकोनातून आमचा घटक पक्षाचा, महाविकास आघाडीचा आमचा निर्णय असणार आहे. मलकापूरची जी निवडणूक आहे ही आम्ही विकासाच्या मुद्द्यावर लढणार आहोत, कारण तिथं आत्तापर्यंत ग्रामपंचायतीपासून ते नगरपालिकेपर्यंत जो काही विकास झाला तो आमचे महाराष्ट्राचे नेते माजी मुख्यमंत्री सन्माननीय पृथ्वीराज बाबा चव्हाण यांच्या माध्यमातून तो विकास झालेला आहे. आणि आज जरी काही थोडेसे फरबदल दिसत असतील तुम्हाला तर ते वरवर आहेत. मलकापूरचे अनेक घटक यांच्याबरोबर आमचे डायलॉग झालेले आहेत. अविनाश मोहिते यांच्याशी आमची चर्चा झालेली आहे. बरेचसे लोक आमच्या ह्या आघाडीमध्ये येऊन आम्ही ही मलकापूरची निवडणूकसुद्धा अतिशय ताकदीनं लढवणार आहोत आणि सर्वांना बरोबर घेऊन सर्वांना मान सन्मान देऊन या ठिकाणी ही निवडणूक आम्ही लढवण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्याचप्रमाणे दुसरं कराड नगरपालिका, हिलासुद्धा फार मोठी पार्श्वभूमी आहे, इतिहास आहे, ऐतिहासिक नगरपालिका अशी आहे. याच्यामध्ये सुद्धा पृथ्वीराज बाबा ज्यावेळेला मुख्यमंत्री होते, रस्त्याचं काम असेल, स्टेडियमचं काम असेल किंवा अनेक कामं ज्याची लिस्टच आम्ही तुम्हाला देऊ शकतो, ही सगळी बाबांच्या माध्यमातून झालेली आहेत. तर दुर्दैवानं मागच्या निवडणुकीमध्ये आम्हाला थोडासा पराभव झाला. गेल्या नगरपालिकेला सुद्धा सेटबॅक बसला. हा सगळा सेटबॅक का बसला, कशामुळे बसला याचा पूर्ण अभ्यास या दोन्ही नगरपालिकेच्या दृष्टीनं आम्ही केलेला आहे आणि तो कुठेही इथं बसता कामा नये या दृष्टीतनं आत्ताची पावलं आम्ही उचलणार आहे. आणि ही नगरपालिकेची निवडणूक मलकापूर असेल, कराड असेल, ही दोन्ही महाविकास आघाडीच्या ताब्यात राहील अशा पद्धतीचं पूर्ण प्लॅनिंग, हे आमचं मायक्रो प्लॅनिंग ज्याला आपण म्हणतो ते मायक्रो प्लॅनिंग आम्ही गेल्या 5-6 दिवसामध्ये आम्ही केलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीची ही निवडणूक होईल आणि आमची महाविकास आघाडी सत्तेमध्ये येईल. कारण लोकांना सध्या बदल पाहिजे. लोक महागाईला वैतागलेले आहेत. गेल्या अनेक दिवसापासून 5-6 वर्षापासून इथं प्रशासक आहे. केंद्र शासनाचे येणारे फंड इथं मिळत नाही. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून तेच झाले, नगरपालिकेला तेच झाले, नगरपंचायतीला तेच झाले, कुणीही इथं मालक नाही. आणि त्यामुळे हे जाणीवपूर्वक भाजप आणि महायुतीचे जे घटक पक्ष आहेत त्यांनी केलेलं आहे आणि अनेक वर्षांनी ही निवडणूक आल्यामुळं या निवडणुकीला फार ऐतिहासिक महत्त्व असं प्राप्त झालेलं आहे. दुसरी गोष्ट, ही निवडणूक आहे ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. कार्यकर्त्यांच्या मध्ये अतिशय मोठा उत्साह.